गणित प्रयोगशाळा हे आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. प्रत्येक शाळेमध्ये विज्ञानाची प्रयोगशाळा असतेच. काय असतं या प्रयोगशाळेमध्ये? तर प्रयोगाचं साहित्य असतं आणि विद्यार्थी या ठिकाणी प्रॅक्टिकल करतात, म्हणजेच प्रयोग करतात. म्हणजे ते कृती करतात, त्याचं निरीक्षण करतात, निरीक्षणावरून अनुमान म्हणजेच निष्कर्ष काढतात किंवा निष्कर्ष पडताळून पाहतात. मग हे विज्ञानामध्ये जसं आवश्यक आहे तितकंच गणितात सुद्धा आवश्यक आहे, कारण गणित हा विषय अमूर्त विषय आहे आणि अमूर्त संकल्पना समजून घेण्यासाठी मूर्त सामग्रीची गरज असते आणि ही मूर्त सामग्री उपलब्ध होते ती गणित प्रयोगशाळेमुळे. राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005मध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की अध्यापन हे विद्यार्थी केंद्रित आणि कृती केंद्रित असलं पाहिजे. विद्यार्थ्यांना जिज्ञासू बनवलं पाहिजे, त्यांना शिकायला उत्सुक बनवलं पाहिजे आणि ते जे शिकलेले आहे तर ते वापरायसाठी त्यांना सक्षम बनवलं पाहिजे. ही सर्व जबाबदारी आहे ती शिक्षकाची. आणि हे उद्दिष्ट जर साध्य करायचं असेल तर सक्रिय वातावरण असलं पाहिजे, सक्रिय अध्ययन असलं पाहिजे. आणि सक्रिय अध्ययन केव्हा शक्य होईल की जेव्हा शाळेमध्ये गणिताची प्रयोगशाळा असेल. म्हणून गणित प्रयोगशाळा ही आवश्यक आहे. मग गणित प्रयोगशाळेचे हेतू कोणते आहे? तर गणित हा विषय खूप जणांना कठीण वाटतो, कारण तो अमूर्त स्वरूप आहे आणि जर त्याला मूर्त स्वरूपामध्ये शिकवलं, मूर्त सामग्रीच्या साधनाने जर आपण शिकवलं तर तो विषय सोपा होईल. आणि विषय सोपा झाला म्हणजे स्वाभाविकच विद्यार्थ्यांना गणिताबद्दल आवड निर्माण होईल. मुख्य हेतू गणित प्रयोगशाळेचा हाच आहे की गणितातल्या अमूर्त संकल्पना समजण्यासाठी मूर्त साहित्याची उपलब्धता हा मुख्य हेतू आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना कृतीतून शिक्षण देता येतं. म्हणजेच काय, तर गणित प्रयोगशाळा हा एक अध्ययनाचा स्रोत, एक साधन म्हणून विद्यार्थ्यांना उपलब्ध होतं. तर या सर्व हेतूंसाठी शाळेमध्ये गणिताची प्रयोगशाळा असली पाहिजे. मग असंही नाही की गणिताची प्रयोगशाळा ही अगदी आधुनिक संकल्पना आहे. तर 1902मध्ये शिकागो विद्यापीठातील प्राध्यापक E. H. Murray यांनी असं म्हटलेलं आहे की जर विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला निरीक्षण क्षमता, प्रयोग आणि अभिव्यक्तीची क्षमता, उद्गामी क्षमता, उद्गामी क्षमता म्हणजे निरीक्षणावरून अनुमान काढण्याची क्षमता, तर हे जर आपल्याला शिकवायचं असेल विद्यार्थ्यांना तर गणिताचा संबंध मूर्त स्वरूपाशी जोडल्याशिवाय हे शक्य नाही आणि म्हणून गणिताच्या प्रयोगशाळेची आवश्यकता आहे, हे त्यांनी 1902मध्ये सांगितलेलं आहे.
तर व्याख्येच्या स्वरूपात जर सांगायचं असेल तर एडेनगन यांची व्याख्या आहे की गणिताची प्रयोगशाळा ही एक खोली किंवा जागा असते ज्यामध्ये संबंधित आणि अद्ययावत उपकरणे असतात, ज्याला अनुदेशनात्मक साहित्य असं म्हणतात. गणिताच्या अध्ययन आणि अध्यापनासाठी आणि इतर वैज्ञानिक किंवा संशोधन कार्यासाठी याची रचना केलेली असते, ज्याद्वारे प्रशिक्षित आणि व्यावसायिकदृष्ट्या पात्र व्यक्ती म्हणजेच गणित शिक्षक विशिष्ट निर्देशानुसार अध्ययनकर्त्याशी सहज संवाद साधू शकतात. म्हणजे यामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर एक स्वतंत्र खोली असली पाहिजे आणि स्वतंत्र खोली नसेल तर वर्गातला एक कोपरासुद्धा आपण गणित प्रयोगशाळा म्हणून वापरू शकतो. आणि त्यामध्ये गणिताबद्दलचे उपकरणं असले पाहिजे, साधनं असले पाहिजे की ज्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांना गणित हे चांगल्या प्रकारे सक्रिय विद्यार्थ्यांना ठेवून सक्रिय वातावरणामध्ये तो शिकवू शकेल. मग गणित प्रयोगशाळेमध्ये कोणकोणत्या कृती करता येतात? तर गणितीय सिद्धांत किंवा प्रयोग करणे, गणितीय कोडे, समस्या, प्रश्न सोडवणे, गणितीय खेळ खेळणे, सिद्धांताचा पडताळा घेणे आणि स्वतः कृती करून शिकणे. तर अशा वेगवेगळ्या कृती गणित प्रयोगशाळेमध्ये करता येतात. मग या शाळेमध्ये, गणिताच्या प्रयोगशाळेमध्ये कोणते उपकरणं साहित्य असलं पाहिजे? तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रतिकृती येतात. मग त्या लाकडाच्या, प्लास्टिकच्या, धातूच्या बनवता येतात. तक्ते, चित्र, संगणक, संगणक सॉफ्टवेअर, दृकश्राव्य शैक्षणिक साहित्य. मग याच्यामध्ये overhead projector, radio, Doordarshan, tape recorder, abacus, white board, मोजण्यासाठी tape, flannel board, flash card असं आपल्याला साहित्य सांगता येतील. यामध्ये आलेख येईल, आलेख फळा, वर्कबुक वगैरे असे सगळे साहित्य यामध्ये येईल. मग गणित प्रयोगशाळेचं महत्त्व कोणतं? तर गणितीय संकल्पनांचं आकलन व्हायला मदत होते. जसं आपण पाहिलं की गणित हा अमूर्त विषय आहे. समजा आपल्याला परिघ आणि व्यास यांचं गुणोत्तर स्थिर असतं, ही संकल्पना आपल्याला शिकवायची आहे. तर मग आपल्याला गणित प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या व्यासाचे वर्तुळं देता येतील. विद्यार्थी स्वतः त्याचा परिघ मोजतील, व्यास मोजतील, त्याचं गुणोत्तर काढतील आणि त्यावरून ते परिघ आणि व्यास यांचं गुणोत्तर स्थिर आहे तर ही अमूर्त संकल्पना मूर्त बाबीतून समजून घेतील. तर या प्रकारे गणित शाळेचं महत्त्व आपल्याला सांगता येईल. दुसरं म्हणजे सैद्धांतिक ज्ञानाचा पडताळा घेण्यासाठी. तर विद्यार्थ्यांनी जे नियम शिकलेले असतात, गुणधर्म शिकलेले असतात, तर याचा पडताळा त्यांना गणिताच्या प्रयोगशाळेमध्ये घेता येतो. उदाहरणार्थ त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. तर हे प्रत्यक्ष ते प्रयोगशाळेमध्ये माप घेऊन आणि त्या सैद्धांतिक ज्ञानाचा पडताळा घेऊ शकतील.
तिसरं म्हणजे दैनंदिन जीवनाच्या कृती आणि निसर्गाशी संकल्पना जोडण्यास मदत. तर गणिताच्या प्रयोगशाळेमध्ये वेगवेगळे साधनं असतात, सामुग्री असते आणि जेव्हा गणिताचा संबंध दैनंदिन जीवनाशी जोडला जाईल तर तेव्हाच विद्यार्थ्यांना तो समजायला सोपा होईल. आणि मग आपल्याला गणिताचा संबंध दैनंदिन जीवनातल्या कृतींशी कसा जोडता येईल? तर समजा विद्यार्थ्यांना आपल्याला विविध आकृत्या शिकवायच्या असतील तर मुलांना खेळासाठी क्रीडांगण आखायला सांगता येईल. निसर्गाशी संकल्पना जोडण्यासाठी की त्यांना झाडाच्या पानावरून एकरूपता, समरूपता या संकल्पना आपल्याला शिकवता येतील, जेणेकरून त्या त्यांच्या दीर्घकाळ लक्षात राहतील. तर या प्रकारे आपल्याला गणिताचा दैनंदिन जीवनाशी, निसर्गातील संकल्पनांशी संबंध जोडता येतो, सांगता येतो. त्यानंतर चौथा आहे गणितीय कौशल्यांच्या विकासाला मदत. तर विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे कौशल्य आले पाहिजे. यामध्ये आकृत्या काढण्याचं कौशल्य, प्रतिकृती तयार करण्याचं कौशल्य, मापन करण्याचं कौशल्य, निरीक्षण कौशल्य, चिकित्सक विचार कौशल्य, तर या सर्वांचा विकास आपल्याला गणितीय प्रयोगशाळेमुळे करता येतो. जसं आयलरचं सूत्र जर आपल्याला शिकवायचं असेल तर विद्यार्थ्यांकडून प्रतिकृती तयार करून घेता येतील, ते प्रत्यक्ष कृती करून आणि त्यांच्याकडून सूत्र तयार करून घेता येईल. पुढचं आहे विद्यार्थ्यांच्या जिज्ञासांचे समाधान. तर बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक जिज्ञासा असते. आता समजा शंकूचं घनफळ आणि वृत्तचितीचं घनफळ यामध्ये नेमका कोणता संबंध आहे, तर हे आपल्याला प्रयोग करून आणि विद्यार्थ्यांना सांगता येतं, विद्यार्थ्यांच्या जिज्ञासेचं समाधान करता येतं. त्यानंतर पुढचं आहे की स्वयंअध्ययनाची सवय लागते. विद्यार्थी स्वतः प्रयोग करतात आणि त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि म्हणून मग त्यांना स्वयंअध्ययनाची सवय लागते. पुढचं आहे ज्ञानाचं दृढीकरण होण्यास मदत होते. विद्यार्थी जे ज्ञान घेत असतात तर त्याचा पडताळा त्यांना प्रयोगशाळेमध्ये पाहायचा असतो. प्रयोगशाळेमध्ये विद्यार्थी स्वतः प्रयोग करतात आणि कृतीमुळे त्यांचं अध्ययन होत असतं आणि म्हणून त्यांनी मिळवलेल्या ज्ञानाचं आणखी दृढीकरण प्रयोगशाळेमुळे होत असतं. पुढचं आहे विविध गुणांचा विकास. तर विद्यार्थी स्वतः प्रयोग करतात, कृतीतून शिकतात आणि मग त्यामुळे त्यांच्यामध्ये स्वावलंबन येतं. स्वतः कृती करतात म्हणजे परिश्रमाची कृती करण्याची त्यांना सवय होते, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास येतो. गटामध्ये कार्य केल्यामुळे सहकार्यशीलता, सहनशीलता या गुणांचा त्यांच्यामध्ये विकास होतो. अध्ययनामध्ये विविधता येते की त्याच त्याच कृती केल्यापेक्षा विद्यार्थी स्वतः कृती करतात, स्वतः प्रयोग करतात आणि त्यामुळे अध्ययनामध्ये विविधता येते आणि विद्यार्थ्यांमध्ये रचनात्मक व संशोधनात्मक दृष्टिकोन विकसित होतो. रचनात्मक दृष्टिकोन म्हणजे विद्यार्थी स्वतः ज्ञानाची रचना करतात आणि संशोधनात्मक दृष्टिकोन म्हणजे विद्यार्थी स्वतः नियम, तत्व, गुणधर्म शोधून काढतात. तर अशा या अनेक महत्त्वांसाठी शाळेमध्ये गणिताची प्रयोगशाळा असणं आवश्यक आहे, जेणेकरून विद्यार्थी सक्रिय राहतील आणि सक्रिय वातावरणामध्ये त्यांचं टिकाऊ अध्ययन घडेल. म्हणून प्रत्येक शाळेमध्ये गणिताची प्रयोगशाळा ही असली पाहिजे. तर आपण या व्हिडिओमधून गणिताची प्रयोगशाळा ही संकल्पना समजून घेतली.